तर ही होती पाटील खानावळ मुरुडमधली. आता आपण इथून चाललो आगरदंड्याला. आपल्याला उजवीकडे जायचं आहे. सरळ गेलं की काशीदकडे जाता येतं, अलिबागकडे. आता इकडून आपण चाललो आगरदंडा. कोकणातले जे कोकण किनारपट्टीची जी जेवढी गावं आहेत ना, ती तुम्हाला जिथे जिथे जाल ना अशी सिमिलरच दिसतील. हे आहे दत्तवाडी. म्हणजे ही असेच रस्ते आणि अशीच घरं श्रीवर्धनला पण आहेत. आणि श्रीवर्धनपासून थोडं पुढे तुम्ही वेळासला गेलात तर वेळासला सुद्धा तुम्हाला ही अशीच घरं दिसतील. आणि ही आहे रोहा डेपोची लालपरी. आणि हा इथे ब्रिज नव्याने बांधण्यात आलेला आहे. आणि हे जे गाव आहे आहे तेलवडे. नाव पण काय आहे, तेल आणि वडे, तेलवडे. आणि सरळ गेलं की रोहा, केळघर, शिगरे, आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे.
तळगड किल्ला जो आहे तो मला वाटतं या डोंगरावरती असावा. आजूबाजूच्या शेतामधून पावट्याच्या शेंगांचा मस्त सुगंध दरवळतोय. पावटा आणि तुरी ज्याने ज्याने लावल्या आहेत त्या त्या शेतातून मस्त सुगंध दरवळतोय. हा रस्ता बघा कसा ओरिजिनल गावचा रस्ता वाटतो. हे आहे खोकरी गुंबद, म्हणजे हे संरक्षित स्मारक आहे. चला, एक गोष्ट चांगली आहे की हे संरक्षित स्मारक आहे. इथे कोणता तरी बोर्ड लावला होता, पण तो आता पुसट झालेला, काहीच दिसत नाही आहे. कोकरी गुंबदचा हा एंट्रन्स आहे, इथून आपण आत आलो. आफ्रिकेच्या इथिओपियातून आलेले सिद्धी यांची ही थडगी आहेत आणि याबाबतचा संपूर्ण व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो नक्की जाऊन पहा. या व्हिडिओची लिंक तुम्हाला इथे आय बटनमध्ये मिळेल किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक पाठवतो. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
तो तिकडे आहे जंजिरा किल्ला आणि हा डोंगर आहे. जंजिराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही डोंगर आहेत आणि मध्ये जंजिरा किल्ला आहे. आणि तुम्हाला मी आता जे खोकरी गुंबज दाखवले, खोकरी गुंबज इथून मधून दिसते बघा. थोडं झूम करतो, हे बघा. आणि हा अथांग समुद्र समोर. खूप ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे प्रॉपरली दिसत नाही आहे. वातावरण जरा चांगलं असतं तर छान दिसलं असतं. तर हे जे जंक्शन आहे ना, इथून सरळ गेलं की इंदापूर आहे. इंदापूर, पेण आणि मुंबई गोवा हायवेला हा रस्ता जातो आणि इथून आगरदंड्याला जाता येतं, आगरदंडा फेरीला. आणि मला वाटतं हा जो डोंगर आहे ना, या डोंगरावरच तिकडे पुढे तळगड आहे. हे आहे आगरदंडा गाव आणि हा रस्ता जातो जेटीकडे. जेट्टीला वेळ आहे बहुतेक. मोटरसायकल चालकासह तिकीट दर 73 रुपये, एकूण भाडे 80. ही आहे आगरदंड्याची जेट्टी आणि इथे किंवा तिथे जेट्टी फेरीबोट जी असते ती उभी राहणार, जंगल जेट्टी. आणि मग त्याच्यामध्ये आपण बाईक किंवा काही जे काय आपले व्हेकल्स असतात ते आपण टाकून जाऊ शकतो. ती फक्त प्रवासी बोट आहे.
तसं पाहिलं तर समोर जे चा जो डोंगर दिसतोय ना ते आहे दिघी पोर्ट, दिघी जेट्टी. बरंच अंतर आहे ते मध्ये. तर आता जेट्टी किती वाजता येणार वाट बघूया. ही जी आता जेट्टी आली ना फेरीबोट, ती आली दिघीहून आणि आता वाजलेले आहेत 3. तर आता अर्धा तास ती इकडे थांबणार आणि 3:30ला इकडून निघणार. आपल्याला जवळजवळ अर्धा तासाचा अवधी आहे अजून.
तर हे आहे दिघी आणि आगरदंडावरून आपण आता दिघीला आलो. आता इथून आपल्याला जायचं आहे दिवेआगरहून श्रीवर्धन आणि पुढे बागमांडला. हा जो रस्ता आहे ना, हा रस्ता अगदी पूर्ण म्हसळापर्यंत कॉन्क्रीट आहे आणि म्हसळापासून पुढे परत माणगावचं जे आपण मुंबई गोवा हायवेला जिथे टच करतो तिथपर्यंत हा पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे. रस्ता खूपच नागमोडी आहे, पण कॉन्क्रीटचा आहे आणि व्यवस्थित रुंद रस्ता आहे, त्यामुळे काहीच वाटत नाही आहे. मागच्या वेळेस मी आलो होतो तेव्हा फक्त इथपर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता होता, बाकी पुढे रस्ता जो होता तो खराब होता. आता बघा, आता पूर्ण रस्ता अगदी जेट्टीपर्यंत हा कॉन्क्रीटचा झालेला आहे. आणि कोकणचा जर खऱ्या अर्थानं विकास व्हायचा असेल तर त्याला रस्ता हा एकमेव पर्याय आहे, म्हणजे चांगले रस्ते हा एकमेव पर्याय आहे. कारण कोकणामध्ये यायचं तर रस्ता मार्गानेच यावं लागतं आणि रस्ते चांगले असतील तर पर्यटनही चांगलं होणार. तर श्रीवर्धनकडे जायला ना दोन रस्ते आहेत. पुढे गेल्यावरती एक रस्ता जो जातो तो दिवेआगरला जाणारा रस्ता आहे आणि एक सरळ जातो पुढे घोणसे घाटामध्ये भेटतो आणि तिकडून खाली उतरलं की श्रीवर्धनला आणि मग पुढे बागमांडला जाता येतं. असे दोन मार्ग आहेत. आपण शक्यतो दिवेआगरचा जो मार्ग आहे ना तो घेऊया, कारण तो पूर्ण coastal route आहे आणि खूप छान रस्ता आहे तो. एका बाजूला असाच डोंगर आहे आणि खाली पूर्ण समुद्र. आज ॲक्च्युली वातावरण ढगाळ असल्यामुळे ना ते तेवढंसं दिसत नाही आहे चांगलं. हा बघा, हा लेफ्टला गेला ना की तो माणगावकडे जातो, म्हसळ्याकडे, आणि सरळ जो जातो तो दिवेआगरकडे. हा जंक्शन हे लक्षात ठेवायचं आहे. शहर असल्यामुळे पदोपदी इकडे स्पीड ब्रेकर आहेत. आजी आजी बिचारा न बघता डायरेक्ट आतमध्ये घुसत होत्या, नशीब मी आवाज दिला. आता हे जे आपण पोचलो होतो हे आहे बोर्ली पंचतन. सरळ गेलो तर श्रीवर्धनकडे जाता येतं, आपण इकडून जाणार आहोत. इथून दिवेआगरला कडे जाता येतं. हे आहे दिवेआगर. आता ही जी रिक्षा जी आली ना, तिकडे उजव्या बाजूला ते जे गणपतीचं मुखवटा सापडलेला ना, सुवर्ण गणेश ज्याला म्हणतो आपण, ते गणपतीचं मंदिर आहे तिथे. पण तो काही वर्षापूर्वी मुखवटा जो ओरिजिनल होता ना तो चोरीला गेला आणि आता त्याच्या जागी दुसरा मुखवटा आणून ठेवलेला आहे.
आणि आजूबाजूला बरेचसे होमस्टेज आहेत. होमस्टे आणि रिसॉर्ट्स इकडे बरेच आहेत. किती सुंदर स्पॉट आहे बघा हा. रस्त्याचं बऱ्यापैकी काम केलेलं आहे इकडे, कारण गेल्या वेळेस मी आलो होतो ना तेव्हा हा रस्ता पूर्ण खडबडीत होता. आणि इथे वर बघा कसे कॉटेजेस बांधलेले आहेत. हे आहे भरडखोल. एकदम अवघड असा टर्न होता. कॅमेरामध्ये काय एवढं कळत नाही. कॅमेरामध्ये कसं रस्ता फ्लॅट दिसतो ना, त्यामुळे तसं काय एवढं वाटत नाही. पण तो जो रस्ता होता ना तो असा होता एकदम. हा इकडे व्ह्यू पॉइंट आहे, भरडखोलचा व्ह्यू पॉइंट आहे हा. हा जो रस्ता आला, हा रस्ता आला दिव्यागरहून आणि हा इकडे पुढे श्रीवर्धनकडे जातो आणि मध्ये भरडखोल नावाचं गाव आपण आता सोडून पुढे आलो आणि काहीसा असा नजारा आहे पूर्ण इकडचा, खूप छान आहे. पण आता म्हटलं ना थोडंसं धुरकट वातावरण आहे. सनसेट खूप छान दिसला असता इथून, समोर पूर्ण समुद्र आहे. चला पुढे जाऊया आपण. सुंदर नजारा आहे बघा. ही जी आहे ना हिला इकडे विक्रम किंवा डमडम बोलतात आणि ही लोकल रिक्षा आहे इकडची. पर सीटच्या हिशोबाने त्याचं भाडं असतं. ही बघा, ही श्रीवर्धन ते बोर्ली पंचतन आहे ना तिथपर्यंत रेग्युलर सर्व्हिस असते त्याची. आणि इथून काय सुंदर नजारा आहे. हा एक इथे व्ह्यू पॉईंट आहे मस्त. आणि हे एक कोणतं गाव आलं आपलं, कोळी बांधवांचं गाव आहे. हा, हे आहे शेखाडी, एक चांगला स्पॉट आहे. हे बघा इथून थेट खाली बीचवर जाता येईल. हे आहे शेखाडी.
हा जो रस्ता आहे ना, म्हणजे अगदी श्रीवर्धनपासून ते पूर्ण बोर्लीपर्यंत, म्हणजे दिवे आगरपर्यंत हा रस्ता पूर्ण असाच कोस्टल आहे, म्हणजे समुद्राला लागूनच आहे. आणि असा सुंदर नजारा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी येईल. तर प्रत्येक 5 मिनिटांनी असं वाटेल की इथे थांबू. हे पण बघा किती सुंदर स्पॉट आहे.